प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
या वर्षीच्या महापुरामध्ये अनेक इच्छुकांनी आपल्या पावलांचे महापुराच्या दिशेने पाय वळवले. येऊ घातलेल्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच इच्छुकांचा आलेला महापूर हा सांगलीच्या महापुरात देखील उतरला. प्रत्येक वेळी जनता संकटात आल्यानंतर येणं व मदत करणं हे प्रत्येकाला जमत नाही. राजकीय स्वार्थ डोळ्यासमोर ठेवूनच अनेकांकडून या घडामोडी घडत असतात. मात्र निवडणुका नसतानाही प्रत्येक वेळी सर्वसामान्यांच्या मदतीसाठी धावून जाणारे काही क्वचितच चेहरे असतात. यापैकीच एक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे. गेल्या 15 वर्षामध्ये प्रत्येक संकटामध्ये जनतेच्या सोबत असणारा एकमेव चेहरा म्हणून आजही जनतेच्या नजरेआडून हलत नाही. ना मतदानाची अपेक्षा, ना कोणता राजकीय स्वार्थ, या भावनेने नेहमी काम करत असल्याचा उल्लेख अनेक वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनीही केला आहे. त्यांच्या या स्वभावाला न्याय देण्याचं कामही जयंत पाटील यांनी वेळोवेळी केलं. सलग दोन वेळा त्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदाच्या खुर्चीवर जयंत पाटील यांनी बसवलं. याआधी अतिवृष्टी, अवकाळीसारख्या बेडग, सलगरे, खटाव यासारख्या भागांमध्ये तात्काळ भेटी देत संबंधित अधिकाऱ्यांना कडक शब्दात तात्काळ पंचनामे करण्याविषयीची तंबी दिली होती. त्यांच्या या रोखठोक स्वभावामुळे शेतकऱ्यांमध्ये त्यांच्याविषयी एक वेगळी छबी निर्माण झाली आहे. याच त्यांच्या स्वभावामुळे vishalpatil यांनीही साथ देत कौतुकाची थाप पाठीवर मारली आहे. खुद्द विशालदादा पाटील यांनीही जिल्हा मध्यवर्ती बँकेत होनमोरेंनी ग्रामीण भागामध्ये केलेल्या कामांमुळे आम्हाला फारसे इकडे लक्ष द्यावं लागलं नाही, अशीही प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. कोरोनासारख्या महाभयंकर संकटामध्ये अनेक गावामध्ये ऑक्सिजन मशीन वाटल्या. स्वतःचा वाढदिवस त्यांनी वेगळ्या पद्धतीनं साजरा करत मास्क, सॅनिटायझर यासारख्या सुरक्षेच्या गोष्टींचं वाटप केलं. रुग्णांना अत्यावश्यमध्ये बेड मिळवून दिले. तात्काळ रुग्णांना उपचाराची व्यवस्था करणं यासारख्या गोष्टी तळमळीने बाळासाहेब होनमोरे करत होते. अगदी महापुरामध्ये देखील त्यांनी केवळ फोटो सेक्शन न करता थेट मदत करण्याचं काम केलं. प्रत्येक वेळी निवडणुका नसतानाही सर्वसामान्यांसाठीची धडपड यामुळे होनमोरेंना राजकारण जमत नाही. केवळ लोकांची कामे करण्यात यांची 15 वर्षे गेली असता आता समाजकारणाला राजकारणाची जोड द्यायची म्हणून तालुक्यातून उठाव होत आहे. प्रसिद्धीपासून अलिप्त असणारे होनमोरे केवळ जनतेच्या हिताचा विचार करून नेहमी काम करत असतात. याच धर्तीवर मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या होनमोरे हे विरोधकांसाठी मोठं आव्हान बनले आहेत.